अश्वांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेड्याच्या यात्रेत यावर्षी अनेक स्पर्धा ज्या आहेत ते झालेल्या आहेत, तर मोठ्या प्रमाणावरती खरेदी विक्री देखील झालेली आहे. या सारंगखेड्याची यात्रा जी आहे ती अठराव्या वर्षापासून सुरू असल्याचा इतिहास जो आहे तो नोंदवला गेलेला आहे. तर त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा महाराणा प्रताप असेल यांच्या घोड्यांचा देखील इतिहास जो आहे तो या सारंगखेड्याच्या यात्रेशी जोडला गेलेला आहे. ही सारंगखेड्याची यात्रा जी आहे ती आतापर्यंत कशा पद्धतीने केलेली आहे आणि गेलेली आहे याच्यासाठी बोलण्यासोबत आपल्यासोबत आयोजक अ, जयपाल सिंग रावल आहेत. अ, त्याला काय सांगणार, कशा पद्धतीने आतापर्यंत जी यात्रा जी आहे ती झाली आहे?
आतापर्यंत यात्रेला, या सारंगखेड्याच्या अश्व महोत्सवाला, सारंगखेड्याच्या अश्व मेळ्याला अत्यंत चांगला असा उत्तम प्रतिसाद मिळालेला असून देशभरात नाही इथं अश्व शौकीन, अश्वप्रेमी इथं दाखल झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे घोड्यांची खरेदी विक्री होते आहे. चांगल्या आमच्या ज्या प्रतियोगिता होत आहेत त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या उच्च जातीचे अश्व इथं दाखल झाले होते. उद्यापासून आमच्या अश्व क्रीडा स्पर्धा इथं होत आहेत आणि त्याच्यासाठीच्या सुद्धा कमीत कमी दहा ते बारा टीम इथं दाखल झालेले असून दोनशे विद्यार्थी इथं दाखल झालेले आहेत आणि महाराष्ट्रभरातनं ते सर्व इथं आलेले आहेत. अहमदाबादचे सुद्धा दोन टीम इथं दाखल झालेले आहेत आणि अशा प्रकारे सारंगखेडाच्या ह्या अश्व महोत्सवामध्ये अश्वांच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटी, अश्वांशी संबंधित असलेले प्रत्येक प्रतियोगिता इथं आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्याला आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद देशभरातनं मिळतो आहे.
अ, दादा, चेतक फेस्टिवल हा पुष्करपेक्षा अधिक अ, चांगला जो आहे तो होत चाललेला आहे. या चांगल्या करण्यामाग आपलं किती चॅलेंजिंग आहे आणि कशा पद्धतीने प्रतिसाद जो आहे तो मिळत आहे आपल्याला?
सारंगखेडाचा हा अश्व महोत्सव, सारंगखेडाचा चेतक फेस्टिवल हा चांगल्या नियोजनासाठी, उत्तम नियोजनासाठी देशभरात प्रसिद्ध आहे आणि म्हणूनच पुष्करपेक्षा सारंगखेडा नियोजनाच्या बाबतीत आणि सर्व व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये अत्यंत उजवा ठरत असतो. म्हणून देशभरामध्ये सारंगखेड्याच्या चेतक महोत्सवाची सर्वात मोठा अश्व महोत्सव म्हणून दखल घेतली जाते आणि चांगला प्रतिसाद मिळत असतो.
अ, दादा, पण या यात्रेमध्ये लाखोचे आणि करोडोचे जे घोडे आहेत ते येत असतात, मात्र या घोड्यांची एवढी किंमत जी आहे ती कशामुळे होत असते आणि काय कारण आहे याच्यावाला?
आम्ही काल आपण बघितलं असेल की काल परवा आमच्या ज्या स्पर्धा झाल्या त्याला आपण अश्व शो म्हणतो, त्याला अश्व प्रदर्शनी म्हणू शकतो किंवा अश्व सौंदर्य स्पर्धाही म्हणू शकतो. त्या स्पर्धांमध्ये ज्या उत्तम अश्व असतात ते येत असतात आणि वेगवेगळ्या राज्यातले जे कोणी जजेस असतात, परीक्षक परीक्षक असतात, ते त्यांची निवड करत असतात आणि त्या स्पर्धेमध्ये जो प्रथम येतो, पहिले तीन येतात, आपोआप त्यांच्या किमती वाढतात आणि ते पण एक कारण आहे. परत उत्तम ब्लड लाईनचा जो अश्व असेल तो आता त्या उत्तम ब्लड लाईनच्या अश्वांची जी ब्लड लाईन मेंटेन केली जाते त्या ब्लड लाईनच्या अश्वांची किंमत सुद्धा करोडांमध्ये असते. आणि एखादा अश्व जो ब्रिडिंगसाठी चांगले रिझल्ट देतोय, ज्याचे बच्चे चांगले होत आहेत आणि त्याचे पण किंमत वाढत जाते, कारण त्या ब्रीडिंगची प्राइस सुद्धा त्यांना करोडांमध्ये दरवर्षी मिळत असते आणि म्हणून या माध्यमातून अश्वांच्या किमती करोडोच्या होत असतात. निश्चितच लोकांमध्ये प्रश्नचिन्ह आहे की करोडोच्या खरी किमती असतात का? हो, खरंच किमती असतात आणि त्या करोडांच्या किमती ह्याच सर्व कारणांमुळे असतात.
निश्चितच धन्यवाद. अ, या ज्या किमती असतात या ब्रीडिंगमुळे यांची किमती जे आहे ते वाढत असतात, त्यामुळे यांची किमती जी आहे ते लाखो आणि करोडोमध्ये ठरले जात असतात. सारंगखेडाचा बाजार हा गेल्या अनेक वर्षापासून भरला जातो आहे आणि या ठिकाणी उत्तम असं नियोजन जे आहे ते केलं जात असल्याचे आयोजक जयपाल सिंग रावल यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. Jitendra Baisane, T V nine Marathi, Sarangkheda, Nandurbar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.